सध्या सगळीकडे विधानसभा निवडणुकांची चर्चा आहे. आपल्या मतदारसंघात कोणाला तिकीट मिळणार, कोणाच्या जास्त जागा निवडून येणार, लोकसभेप्रमाणेच विधानसभेला देखील भाजप महायुतीला फटका बसणार का? आपल्या मनात या सगळ्या गोष्टींबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. पण जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत ते मात्र टेन्शनमध्ये आहेत. सगळ्यात आधी तिकीट मिळवण्यासाठी फिल्डिंग लावावी लागेल, त्यानंतर निवडून येण्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागेल. एवढं सगळं करून गोष्टी जुळून आल्या तरच आमदारकी मिळेल. मित्रांनो, हे सगळं सांगण्याचा हेतू एवढाच आहे की आमदार म्हणून निवडून येणं आपल्याला वाटतं त्याही पेक्षा खूप जास्त अवघड आहे. एकदा आमदार म्हणून निवडून येणं जर इतकं अवघड असेल तर विचार करा की सलग आठ वेळेला आमदारकी मिळवणं किती अवघड आहे. सलग तीस चाळीस वर्ष आमदार म्हणून निवडून येणं शक्य आहे यावर आपल्यापैकी अनेकांचा तर विश्वासच बसणार नाही. पण असं आपल्या महाराष्ट्रातच झालंय आणि हा चमत्कार करून दाखवलाय काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांनी. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बाळासाहेब थोरात पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले, पण त्यावेळेला त्यांनी काँग्रेसच्याच उमेदवाराचा पराभव केला होता. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी बाळासाहेबांनी काँग्रेसच्या शकुंतला थोरातांचा पराभव केला आणि अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार, नऊ, चौदा आणि एकोणीस मध्ये सलग विजय मिळवून बाळासाहेब थोरातांनी विक्रम केला. विशेष म्हणजे चौदा आणि एकोणीस साली मोदींची एवढी मोठी लाट असताना देखील थोरातांनी प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला. काँग्रेसच्या पडत्या काळात अनेक जुन्या जाणत्या नेत्यांनी काँग्रेसला रामराम करून दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला. मात्र बाळासाहेब थोरात काँग्रेस आणि गांधी घराण्याशी एकनिष्ठ राहिले. सध्या ते महाराष्ट्राच्या विधानसभेतले सर्वात ज्येष्ठ सदस्य आहेत. आत्ताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपली सर्व ताकद निलेश लंकेंच्या मागे उभी केली आणि सुजय विखेंचा पराभव केला. आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. भाजप आणि संघाशी जवळचं नातं असणाऱ्या प्राध्यापक दयानंद नेने यांनी देखील महाराष्ट्रात महाविकास आघाडीला एकशे अठ्ठावन्न पेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला आहे. दुसऱ्या बाजूला काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरेंनी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करण्याला तयारी दर्शवली आहे. लोकसभेप्रमाणे विधानसभेला देखील सर्वाधिक जागा काँग्रेसलाच मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे काँग्रेसला पडत्या काळात दिलेली साथ, गांधी घराण्याशी असलेले चांगले संबंध, काँग्रेससाठी असणारं अनुकूल वातावरण आणि ठाकरे आणि पवारांशी जवळीक आणि सलग नऊ वेळेला आमदार होण्याचा विक्रम या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये सर्वात आघाडीवर आहेत हे आपल्या लक्षात येईल. डन.